नमस्कार, मी Pallavi Patankar. मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित असणाऱ्या सगळ्या प्रश्नांवर चर्चा केली जाते. जर तुम्हाला या विषयामध्ये आवड असेल, रुची असेल किंवा मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर काही शॉर्ट्स आहेत, कमीत कमी वेळामध्ये चांगला विचार मांडण्याचा प्रयत्न केला आहे, त्याचाही नक्कीच उपयोग होऊ शकतो. आजचा जो आपला विषय आहे तो विषय असा आहे की जर आपल्याला मोठी स्वप्न पूर्ण करायची असतील तर विषय असा आहे की जो प्रत्येकाच्या जिव्हाळ्याचा आहे. प्रत्येकाचं काही ना काहीतरी स्वप्न असतं आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी धडपडसुद्धा चालू असते आणि ते पूर्ण होण्याची वाट आपण बघत असतो आणि आपल्याला तो दिवस अनुभवायचा असतो, तो आनंद अनुभवायचा असतो की जे स्वप्न आपण बघितलेलं असतं. पण बऱ्याचदा असं होतं की स्वप्न बघितली जातात पण ती खूप लांबची स्वप्न असतात की जी अशी पटकन लगेच पूर्ण होणारी नाही आहेत हे आपल्याला कळतं, माहिती असतं. आणि आपण ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी आत्ता मला काय करायचं आहे किंवा ज्याला आपण शॉर्ट टर्म गोल्स म्हणतो, की नेहमी असं म्हटलं जातं की एक मोठं ध्येय गाठण्यासाठी आपल्याला छोटी छोटी ध्येय आधी गाठावी लागतात, छोटी छोटी स्वप्न आधी पूर्ण करावी लागतात, तेव्हा आपल्याला त्या मोठ्या स्वप्नापर्यंत पोहोचता येतं. पण बऱ्याचदा गल्लत अशी होते, अजाणतेपणाने किंवा नकळतपणे आपण त्या मोठ्या स्वप्नाच्या मागे इतकं धावतो की ते मोठं स्वप्न पूर्ण करण्यासाठी कुठल्या छोट्या छोट्या गोष्टी, छोटे छोटे टास्क पूर्ण करणं गरजेचं आहे हे विसरलं जातं आपल्याकडून. आणि आपण त्या एकाच गोष्टीच्या मागे लागतो की मला ते अचीव्ह करायचं आहे. हां, जर मला आयुष्यामध्ये यशस्वी व्हायचं आहे किंवा खूप चांगल्या पगाराची नोकरी मिळवायची आहे, खूप चांगल्या पदावर काम करायचं आहे, तर मला त्याच्यासाठी आज आणि आत्ता काय केलं पाहिजे किंवा आत्ता माझ्या या आठवड्याभरामध्ये माझा टास्क काय असायला हवा आहे हे विसरलं जातं. आणि मग नुसतंच मला अमुक व्हायचं आहे, मला तमुक व्हायचं आहे किंवा मला अमुक मिळवायचं आहे हेच आपण डोळ्यासमोर आणतो आणि आज आत्ता काय करायचं हे विसरलं जातं आणि त्याच्यातूनच मग आळशीपणा किंवा कंटाळल्याची भावना निर्माण होते आणि मग काहीच होत नाही आयुष्यामध्ये असं वाटायला लागतं. मग ती निराशा यायला लागते, मग माझं स्वप्न पूर्ण होईल की नाही इथपर्यंत आपण ह्या विचारापर्यंत जातो आणि मग त्याच्यामुळे त्या स्वप्नासाठी जी धडपड करायची किंवा जी ॲक्च्युअल जी मेहनत घ्यायची गरज आहे ती गरज तितकीशी घेतली जात नाही. जेव्हा आपण छोटे छोटे टास्क कंप्लीट करतो ना, जेव्हा छोट्या छोट्या गोष्टी कंप्लीट करतो ना, तेव्हा आपल्याला कळतं की आपल्याला आपल्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी कोणते कोणते संभाव्य धोके किंवा अडथळे असू शकतात आणि ते अडथळे आपण कसे पार करायचे किंवा ते अडथळे पार करताना आपल्याला काय कुठल्या गोष्टींची गरज आहे, कुठली कुठल्या आपल्यामधले जे स्किल्स आहेत किंवा जी शक्ती आहे ती वाढवण्याची गरज आहे, किंवा अपयश जेव्हा येतं, लोक जेव्हा टीका करतात आपल्यावरती, ती टीका कशी पचवून पुढे जायचं, कसा स्वतःवरचा विश्वास वाढवून आपल्याला आपल्याला जे हवं आहे ते ध्येय त्याच्यावरती फोकस करायचं.
ह्या सगळ्या गोष्टी तेव्हाच लक्षात येतात जेव्हा आपण छोटी छोटी ध्येय आधी गाठतो, त्याच्यातलं अपयश पचवून पुढे जाण्याची हिंमत दाखवतो आणि जे काही धोके आहेत, जे काही अडथळे आहेत ते समजून उमजून अगदी पुढे जाण्याचा प्रयत्न आपल्याकडनं होतो. हे तेव्हा होतं जेव्हा आपण छोटे छोटे टास्क, छोटी छोटी ध्येय पूर्ण करतो. म्हणूनच मोठं स्वप्न जर आपल्याला पूर्ण करायचं असेल तर आपल्याला छोट्या स्वप्नांवर, <clears throat> छोट्या टास्कवर आधी लक्ष द्यावं लागेल. आणि दुसरी गोष्ट अशी की अपयश, टीका ह्या सगळ्या गोष्टी पचवून त्याच्यावर मात करून आपल्याला पुढे जावं लागेल. तिथे जर आपण हार मानून बसलो, तिथे जर आपण थांबलो तर आपल्याला पुढचा रस्ता बंद दिसतो. त्याच्यामुळे आपल्या ध्येयावरती आपली नजर ठेवायची आहे आणि आत्ताचे अडथळे किंवा आत्ताची टीका, आत्ताचं अपयश हे फक्त आत्ताचं आहे, तात्पुरतं आहे, हे लक्षात ठेवून आपल्याला पुढे जायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, ज्यांना खरंच गरज आहे त्यांना उपयोग होईल, आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.